सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज तृप्तीचे पप्पा गेलेले आहेत पुढे चारा काढायला. मी असंच चालले सहज सहज चक्कर मारायला, दादू झोपलाय म्हणून. पेरूच्या झाडाला लय भारी भारी पेरू आलेले असं काल ती मला म्हणत होते. <laughs> मला चला तिकडंच खाऊन घेते, <laughs> आपण जाऊन तोडून आणू, काही खाऊ काही त्यांना ठेवू. सीताफळं पण आलेले होते. सीताफळं सध्या खात नाही आम्ही, फक्त मी आणि तृप्ती खात नाहीये, कारण सर्दीचं वातावरण आहे. वातावरण पण लय गार आहे. तृप्तीला पण सर्दी झालेली होती. तृप्तीचे पप्पा एकटेच खातेत. झाला का चारा काढून?
चाललाय चाललाय.
स्मार्ट नेपियरची कटिंग चालू आहे. हे पा, इथं पेरूचं झाड, पेरूचं झाड पहिले वाकलं होतं, साईडच्या फांद्या कट करून टाकलेल्या. आज रेन पाईप चालू केले का हो?
हा,
वा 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 वा. हे पा मंडळी, आमचे रेन पाईप सुपर नेपियरला पा कसा पाऊस आहे. हा कृत्रिम पाव पाऊस म्हणावा लागेल याला, कृत्रिम कृत्रिम <laughs> कृत्रिम.
ते काय होतं, पाणी भरायला आहे ना, पाणी पुरत नाही, जाईन उपसून विहीर.
हे पा, हा
मग हे भिजून घेतलं म्हणजे त्याला इफेक्ट होऊन जातो ना, सुधारतं.
बसावं लागेल तसंच. पाऊस उघडून दोन तीन दिवस झाला आता परत का हो? थोडं बुरंगाट.
हम्म.
काल तर येत होता जात होता येत होता जात होता. हे पा मस्त कसं पाऊस पडू राहिला. या पावसात भिजायला. याला पाहू किती पेरू आलेले. मला मग कालच म्हणले होते तुम्ही, कालच यायचं होतं मला, पण काल काही वेळ नाही मिळाला. पुरणपोळ्या खाऊन आल्यावर काटा आलता मला. धरा बरं कॅमेरा, माझा मोबाईल आहे बरं का खाली. वा वा वा, गाबुळे गाबुळे पेरू भारी वाटत आहे बरं का. बरेच पेरू आहे. माझा हात पुरा ना तिकडं खाली गबळ नाही बाई, भेव वाटत आहे, फांदी तुटायची. तुटला तुटला तुटला. हा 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 हा, गाबुळा मला आकडी घेऊन यावं लागल लागलं ग बाई मला. हा बा गाबुळा गाबुळा पेरू मस्त. सीताफळ पण आहे आता, सीताफळ डोळा पडलेले नेलेले ना हो घरी.
नेलते आता पडले पांडवाला.
अयो लय लागलं मला. काय आलंय गड्या याला? मला वाटलं बोरच आले.
बोर नाही ते,
मी विचार करत होते सीताफळीला बोर कुठून आली, बोरीचं झाड नाही. हे बकानाचे फुलं आहे, बकानाचं फळ आहे, बकानाचं बकाना झाड पण केवढं झालं.
बकानाचं फळ नाही ते, बकानाचं बी.
तेच ते फळच म्हणावं लागल ना आपण, कसं काय बी फळातून बी निघाल ना. हे पा इथं लय गवत झालं गड्या, एकदा गवत कापावं बांध असं गायांना. सीताफळ अजून लय कवळे कवळे.
डोळा नाही पडले अजून.
हम्म बाबा कच्चाच पेरू तोडलाय मी. एक सापडला हो मला, गळा पडेल, दोन सापडले.
हम्म.
मंडळी तुम्हाला माहिती आहे सीताफळाला डोळा कसा पडतो? हे पहा, ह्या अशा मधल्या रेषा पिवळ्या झाल्या पाहिजे. याला जास्त जर पिवळ्याची वाट पाहिली झाडालाच पिकत आहेत, गळून जाते.
नको नको तोडू, घरी कोणी खात पण नाही. इथं पाखरं तरी खाऊन घेते, नाही तर खारुताई येऊन खाऊन घे.
दोन तोडले ना फक्त तुमच्या पुरते.
खारुताई खाती येऊन,
खारजाई खाईन, चिमण्या खातीन, कावळ खातीन.
पक्षी खाऊन घ्या त्या. आपण खात नाही काही नाही, घरी नेऊन पिकलं का फेकून द्यायचं.
सध्या वातावरण नाही सीताफळ खायचं, लई जर सीताफळ खाल्ले तर सर्दी होती. तृप्तीला आधीच सर्दी आहे आणि दादूला पण जरा वातावरणात सर्दी झाली, त्यामुळे मी पण सहसा सीताफळ खात नाही. नाहीतर मी आणि तृप्ती सीताफळ पाहायला बी ठेवीत नाही, इतके आम्हाला सीताफळ आवडत दोघींना पण. तुम्हाला आवडतात का मंडळी सीताफळ? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे लई जुने झाड आहे, लई जुने झाड आहे. तरी किती वर्ष झाले असतील हो? पंधरा एक वर्ष, कारण आपल्या लग्नाला जवळजवळ दहा वर्ष होत आले.
हा.
त्याच्या आधीचे झाड आहे.
हम्म.
एकदा आम्ही ना पूर्ण झाड तोडले ते, परत फुटले, म्हणजे फुटायसाठी तोडले ते. <laughs> तर त्याच्या बाप्पांना चारा काढायचंय. <laughs> अयो नाना पण इथं आले. मी जाते घरी बर का, दादा एकटाय
हा हा.
झोपलेला आहे, रडायला लागला ना कळणार पण नाही. येताना पेरू घेऊन येतान का हो?
हा हा.
मी आता एकच घेऊन चालला.
हा काय हो?
हे पा किती भारी पेरू आहे. चला मंडळी, मी जाते आता घरी. बाय बाय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.